महाशिवरात्री ही हिंदू धर्मातील एक पवित्र आणि महत्त्वाची रात्र आहे, जिचे धार्मिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. हा केवळ एक उपवास किंवा जागरणाचा दिवस नाही, तर ही एक अशी रात्र आहे जेव्हा पृथ्वीवरील ऊर्जेचा प्रवाह सर्वात जास्त असतो. हिंदू धर्मशास्त्रांनुसार महाशिवरात्रीची रात्र भगवान शंकराच्या उपासनेसाठी अतिशय शुभ मानली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव स्वतः जागृत होऊन आपल्या भक्तांवर कृपा करतात. महाशिवरात्री केवळ एक धार्मिक सण नाही, तर तो आध्यात्मिक उन्नतीसाठी विशेष मानला जातो. ही रात्र ध्यान, जप आणि आत्मविश्लेषणासाठी योग्य मानली जाते. भारतात अनेक साधू संत, योगी आणि साधक या रात्री ध्यान, उपासना आणि शिवतत्वाच्या साक्षात्कारासाठी विशेष अनुष्ठान करतात. शिवतत्व हे योग, तत्वज्ञान आणि आध्यात्मिक उन्नतीचे प्रतीक आहे. महाशिवरात्रीच्या रात्री शिवोपासना केल्याने मनःशांती, सकारात्मक ऊर्जा आणि आत्मजागृती मिळते असे मानले जाते. महाशिवरात्रीच्या रात्री विशेष जागरण आणि साधनेचा वैज्ञानिकदृष्ट्या मोठा परिणाम होतो. या दिवशी चंद्र आणि पृथ्वीची गुरुत्वाकर्षणीय स्थिती अशा प्रकारे असते की शरीरातील ऊर्जा स्वाभाविकरित्या मणक्याच्या वरच्या भागाकडे प्रवाहित होते. योग आणि ध्यानशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी शरीरात असणारी कुंडलिनी ऊर्जा अधिक सक्रिय होते, विशेषतः जर शरीराचा मणका, स्पाइन ताठ ठेवला तर. याच कारणामुळे या दिवशी रात्रभर जागरण करण्याचा आणि ध्यानस्थ राहण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून शरीरातील ऊर्जा वरच्या दिशेने सहजगत्या जाऊ शकते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करणे आणि साधना करण्याचे वैज्ञानिकदृष्ट्या अनेक फायदे आहेत. उपवासामुळे पचनसंस्थेचा डायजेस्टिव्ह सिस्टम सुधार होतो, शरीर डिटॉक्स होते आणि विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. यामुळे शरीरातील चयापचय दर, मेटाबॉलिझम सुधारतो आणि रोगप्रतिकारक शक्ती, इम्युनिटी वाढते. आधुनिक संशोधनानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण केल्याने मेलाटोनिन हार्मोनचे प्रमाण वाढते, जे मनाला शांत ठेवते आणि गाढ झोपेस मदत करते. ध्यान आणि प्राणायाम केल्याने मेंदूतील न्यूरोट्रान्समीटर्स संतुलित होतात, ज्यामुळे तणाव कमी होतो आणि मानसिक स्पष्टता वाढते. चंद्राचा गुरुत्वाकर्षणीय प्रभाव पृथ्वीवरील पाण्याच्या लहरींवर होतो, हे आपल्याला माहीत आहे.
माणसाचे शरीर 70% पाण्याने भरलेले असल्यामुळे चंद्राच्या स्थितीचा मानवी भावनांवर देखील प्रभाव पडतो. पौर्णिमा आणि अमावास्येच्या दिवशी भावनात्मक अस्थिरता वाढते. महाशिवरात्री अमावास्येच्या अगोदर येते, त्यामुळे या दिवशी ध्यान करून मन शांत करण्यास मदत मिळते. शिवलिंगावर जल किंवा दूध अर्पण करण्याचे शास्त्रीय कारण आहे. जल किंवा दूध अर्पण केल्याने शिवलिंगाचा तापमान नियंत्रित राहतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बेलपत्र हे नैसर्गिकरित्या थंड गुणधर्माचे असल्याने त्याचा उपयोग ध्यानासाठी उपयुक्त ठरतो. रात्री जागरण करून जप केल्याने शरीरातील कंपन, व्हायब्रेशन्स स्थिर होतात आणि मन अधिक शांत राहते. नमः शिवाय हा मंत्र जपल्याने मेंदूमधील अल्फा वेव्हज वाढतात, ज्यामुळे मनस्थिती सुधारते आणि आत्मिक उन्नती होते. महाशिवरात्री ही केवळ एक धार्मिक परंपरा नसून ती मानवी जीवनातील ऊर्जा आणि आत्मजागृतीशी संबंधित आहे. या दिवशी शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल साधण्यासाठी योग्य वेळ असते. ध्यान, उपवास आणि शिवोपासना केल्याने मानसिक शांती, शारीरिक आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नती साध्य होते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून या रात्री पृथ्वीवरील ऊर्जेचा प्रभाव अधिक असून त्याचा योग्य उपयोग केल्यास जीवनावर सकारात्मक परिणाम होतो. म्हणूनच महाशिवरात्री ही रात्र केवळ जागरणाची नव्हे, तर आत्मजागृतीची आहे. नमः शिवाय.